Bye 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 bye. भगवान, देखा मालक पट्टी की डेअरिंग. तुमच्यासाठी या मधुला एका झटक्यात कसं पटवलं. याला म्हणतात पोट्टी पटवण्याची कला. पण साला मलाच पोरगी पटत नाही. देवा, कधी येतील ते दिवस? येतील, येतील, मलाही दिवस येतील. अरे माझेही दिवस येतील, अरे माझेही दिवस येतील, क्योंकि हर कुत्ते के दिन आते हैं. पण साला माझ्या मालकासारखा कुत्रा आणि स्त्रीलंपट माणूस मी जीवनात पाहिलं नाही. माझ्या मालकाला जरा बाई दिसली किंवा बाई जराशीही दिसली तर कुत्र्यासारखा तिच्या मागे लागतो. बाईवर इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, इतके पैसे उधळतो, कधी कधी पैसे कोणते ना बाई कोणती काही समजत नाही. अशी पैशामधून बाई निवडावी लागते. उधळू दे बाईवर पैसे, आपल्या बापाचे काय जातं. आपलं कसं आहे, राजा बोले दाढी हाले. अबे दाढी इकडं असते, इकडं नसते, विसरलो मी. पण काय म्हण, ताराचंद खूप हुशार आहे. एका झटक्यात मधुला पटवलं. याला म्हणतात दिमाग. अरे काय तुझा दिमाग आहे, काय तुझा गॉगल आहे आणि काय तुझी बॉडी आहे. साली बॉडी आहे की सोन काडी आहे? आणि काय म्हण, ताराचंद खूप हुशार आहे. एका झटक्यात मधुला पटवलं, फसवलं. आता माझे मालक माझ्यावर खुश होतील आणि मला पैसे देतील. अरे वा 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 वा, पैसा माझ्या मुठीत आणि मधू माझ्या मालकाच्या मिठीत. आणि मालक तुम्ही खेळत राहा मधूसोबत फुगड्या.